नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. अजित पवारांच्या अकाली निधनानंतर त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवारांनी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. सुनेत्रा पवारांच्या शपथविधी होणार हे निश्चित झाल्यावर शरद पवार यांनी मात्र आमचा पक्ष एकत्र करण्याचा निर्णय झाला होता असं जाहीर केलं. अजित पवारांचं हे स्वप्न आम्ही पूर्ण करू असंही पवार म्हणाले. तर अजित पवारांच्या नेतृत्वात सत्तेत सामील झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी मात्र यावरती स्पष्टपणे भाष्य करण्याचं टाळल्याचं दिसलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांमध्ये नेमकं काय सुरू आहे? सध्याच्या परिस्थितीत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याची शक्यता आहे का? आणि मुळातच या एकत्रीकरणाचा अर्थ काय? या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. अजित पवारांच्या अपघाती निधनानंतर त्यांच्या अंत्यविधीनंतर काही वेळातच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचं अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी म्हटलं की आता सुनेत्रा पवारांनी नेतृत्व करावं. त्यानंतर उपमुख्यमंत्री पद, राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व यासंबंधित विविध नेत्यांकडून वक्तव्य होत राहिली. अजित पवारांच्या निधनाच्या तिसऱ्याच दिवशी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षाची बैठक झाली आणि त्यात गटनेत्या म्हणून सुनेत्रा पवारांची निवड देखील झाली. त्याच दिवशी संध्याकाळी सुनेत्रा पवारांची उपमुख्यमंत्री म्हणून निवड होऊन लोकभवनात शपथविधीही पार पडली. मात्र तत्पूर्वी दिवसभरात घडलेल्या घटना महत्त्वाच्या होत्या. सुनेत्रा पवारांच्या शपथविधी होणार होता त्याच दिवशी शरद पवारांनी सकाळी पत्रकार परिषदेत या शपथविधीबाबत आपल्याला माहिती नसल्याचं म्हटलं आणि राष्ट्रवादीचं एकत्रीकरण होणार होतं असं वक्तव्य शरद पवार यांनी केलं. 17 जानेवारी 2026 रोजी शरद पवार आणि अजित पवार यांची एकत्रित झालेली बैठक ही याचसाठी होती असा दावा केला गेला आणि पाठोपाठ या बैठकीतले फोटो देखील प्रसिद्ध करण्यात आले. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासोबत अजित पवारांच्या बैठका झाल्या होत्या असाही दावा करण्यात आला. एवढंच नव्हे तर 12 फेब्रुवारीला दोन्ही राष्ट्रवादींचं एकत्रीकरण होण्याचा दावा देखील शरद पवार गटाकडून करण्यात आला. राष्ट्रवादीचं हे एकत्रीकरण म्हणजे नेमकं कसं होणार होतं? राष्ट्रवादी काँग्रेस गट म्हणजेच शरद पवार गट यांच्या नेत्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची प्रक्रिया महापालिका निवडणुकीपासून सुरू झाली होती.
महापालिका निवडणुकीत पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन महापालिकांमध्ये दोन्ही राष्ट्रवादींचे उमेदवार दोन वेगवेगळ्या चिन्हासाठी म्हणजेच घड्याळ आणि तुतारी या चिन्हासाठी लढले. तर जागा वाटपापासून ते तिकीट देईपर्यंत सर्व निर्णय अजित पवारांनीच घेतलेले होते. काही दिवसांवरती येऊन ठेपलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठीही दोन्ही राष्ट्रवादीचे सगळे उमेदवार घड्याळाच्या चिन्हावर उभे केले गेलेले आहेत. एकीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते या एकत्रीकरणावर भाष्य करत असताना दिसतात, पण अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे काही नेते वगळता इतर प्रमुख नेते मात्र यावर भाष्य करण्याचं टाळत आहेत. हे नेमकं काय सुरू आहे आणि 3 दिवसात शपथविधी करण्यामागे काय कारण आहे, याबाबत राजकीय विश्लेषकांशी चर्चा केली. याविषयी बोलताना ज्येष्ठ राजकीय विश्लेषक सुहास पळशीकर म्हणाले, अजित पवार असताना शरद पवारांना सांभाळणं शक्य होतं, आता त्यांच्या अनुपस्थितीमध्ये हे कितपत शक्य होईल याची भीती अजित पवारांच्या राष्ट्रवादीतल्या नेत्यांना वाटत आहे. तर ज्येष्ठ पत्रकार अद्वैत मेहता यांनी यात भाजप महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं म्हटलं. अद्वैत मेहता म्हणाले, झिरवाळ बोलले तेव्हाच हे सगळं भाजप करत आहे असं दिसतं. devendra fadnvis देखील 2 दिवसापूर्वी जे बोलले आणि आज जे बोलले त्यात फरक आहे. अमित शहाचं भेटणं देखील त्याचाच भाग. शरद पवार हे भावनिक पातळीवर नेतील असं स्पष्ट दिसत होतं, त्यामुळे हे चपळाईनं केलं. सुनेत्रा पवारांना नेतृत्व देत अजित पवारांच्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडलं नाही असं दाखवलं. त्याचवेळी शरद पवार, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांना दावा करता येणार नाही याची व्यवस्था केली. त्यातच तटकरे, भुजबळ, पटेल यांचे हात आखडलेले आहेतच. शिवाय अजित पवार नसल्याने अंतर्गत सुप्तावस्थेतल्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यासाठी त्यांना भाजपसोबत जायचं आहे. विलिनीकरण म्हणजे अजित पवारांनी महायुतीतून बाहेर पडणं नव्हे तर पवारांनी भाजपासोबत जाणं होतं. एकत्र येणार म्हणजे शरद पवारांनी अखेर भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतला गेला होता का, असा प्रश्न सुहास पळशीकरांनीही उपस्थित केलाय. याबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnvis यांनी 2 फेब्रुवारी रोजी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हटले की, समजा अजित पवार अशा प्रकारच्या एकत्रीकरणाची कोणती चर्चा करत होते तर ते ही चर्चा भाजपाशी चर्चा केल्याशिवाय करतील का? त्यामुळे ते जर करत असतील तर त्यांनी भाजपाशी चर्चा केली पाहिजे.
करत नसतील तर वेगळी गोष्ट आहे. विलिनीकरण करणे किंवा न करणे हे सर्वस्वी राष्ट्रवादी काँग्रेसचं डोमेन आहे, पण आमची अपेक्षा आहे की कुठलाही निर्णय घेण्याआधी आमच्याशी चर्चा करावी आणि ते करतातच. अजित पवार अशी चर्चा करत होते, त्यामुळे रोज काहीतरी गोंधळ तयार करायचा आणि आपली इकोसिस्टीम वापरून ते इको करायचं ही पद्धत अयोग्य आहे. आता आम्हाला राजकारण करायचं नाही, नाहीतर मी अनेक गोष्टी सांगू शकतो. अजित पवार माझ्याशी सगळ्या गोष्टी शेअर करायचे. त्यांच्या पक्षाने निर्णय घेतला, दोन पक्ष झाले आहेत. अजित पवारांच्या पक्षाने हा निर्णय घेतला की सुनेत्रा पवारांनी नेतृत्व करावं आणि या निर्णयाच्या पाठीशी उभं राहणं ही आमची जबाबदारी आहे. या सगळ्यात अजित पवारांसोबत असलेले आमदार आता शरद पवारांकडे परततील की काय अशी भीती होती, अशी ही शक्यता वर्तवली जात आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक नेते दोन्ही पक्षांचे एकत्रीकरण होणारच असा दावा करत आहेत. पत्रकार माध्यमांशी बोलताना राष्ट्रवादीचे बारामतीचे नेते आणि अजित पवारांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे किरण गुजर यांनी म्हणाले की पार्थ पवार यांनी शरद पवारांची भेट घेतली तेव्हा त्यांनी सांगितलं की मला कळालेलं आहे की माझ्या वडिलांची म्हणजे अजितदादांची इच्छा ही एकत्रीकरण करावं ही राहणार आहे आणि त्याकरिता मी सकारात्मक राहणार आहे. सध्या उपमुख्यमंत्री पदाची सूत्र सुनेत्रा पवारांकडे दिली गेली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पदाच्या नेतृत्वाबाबत अद्याप निर्णय व्हायचा आहे. तुर्तास शरद पवारांच्या गटाकडूनच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार होते असे दावे केले जात आहेत. मात्र सत्तेत सहभागी असलेल्या राष्ट्रवादीकडून याला दुजोरा दिला जात नाहीये. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची किंवा विलिनीकरणाची चर्चा केवळ गोंधळाचं रूप घेऊन महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा धुरळा उडवत आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.